नमस्कार, मी Nita Pagar. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाऊन आणि प्रोनाऊन हे दोन पार्ट्स ऑफ स्पीच बघितले. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ब आणि ॲडजेक्टिव्ह ह्या दोन पार्ट्स ऑफ स्पीचबद्दल माहिती घेऊया आणि ते समजून घेऊया. आता पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती, त्यामध्ये तिसरा आहे वर्ब. वर्बला आपण मराठीमध्ये क्रियापद म्हणतो. तर आपल्याला या शब्दावरूनच लक्षात येतो, क्रियापद म्हणजेच एखादी क्रिया घडणे, एखादी ॲक्शन, त्यालाच आपण काय म्हणतो? Verb. It is known as an action word. Verb काय आहे? एक ॲक्शन वर्ड आहे. म्हणजे आपण जे सकाळी उठल्यापासनं तर रात्री झोपण्यापर्यंत मानव प्रत्येक एक ॲक्शन करत असतो, एक कृती करत असतो, त्यालाच आपण काय म्हणतो? वर्ब म्हणतो. हं? आता आपण ह्या वर्बचे एक्झाम्पल बघूया. The girls dance gracefully. The girls, मुली ग्रेसफुली डान्स करत आहे. गर्ल्स काय करत आहे? डान्स करत आहे. म्हणजेच इथे गर्ल्सची क्रिया कोणती आहे, तिची ॲक्शन काय आहे, तर डान्स करण्याची. म्हणजेच डान्स काय झालं? Verb. The girls dance gracefully म्हणजेच गर्ल्स डान्स करत आहे, तिच्याकडनं कुठली ॲक्शन घडत आहे, तर डान्स करण्याची ॲक्शन घडत आहे. म्हणून ह्या डान्स ह्या वर्डलाच आपण ॲक्शन वर्ड म्हणणार आणि तेच काय आहे? वर्ब आहे. समजलं? सेकंड एक्झाम्पल बघूया. The boys are playing cricket. Boys cricket खेळत आहे, प्लेईंग करत आहे. म्हणजे तिथे कुठली क्रिया घडली, कुठली ॲक्शन घडली, तर राईट, कुठली? प्लेईंग. म्हणून आर प्लेईंग हे काय झालं? वर्ब झालं. आर हे पण वर्ब आहे, त्याला ॲक्च्युली हेल्पिंग वर्ब म्हणतात, पण आपण आत्ता एवढं डिटेलमध्ये इथे काहीही बघत नाही आहोत, फक्त आपण हे बेसिक बघत आहोत. मी परत सांगते, आपण हे जे हेल्पिंग वर्ब आहे ही सगळी इन्फॉर्मेशन, ही सगळी डिटेल माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये पुढे घेणारच आहोत. तर फक्त प्लेईंग नाही तर आर प्लेईंग, आर हे पण वर्ब आहे, त्याला हेल्पिंग वर्ब म्हणतात, ते आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. The boys are playing cricket. Are playing हे काय झालं? वर्ब झालं, कारण इथे क्रिया कसली घडत आहे, तर प्लेईंगची, खेळण्याची, म्हणून हे काय झालं? वर्ब झालं. समजलं? Next example, my mother is cooking vegetable. आई काय करत आहे? कुकिंग करत आहे, व्हेजिटेबल. हां, म्हणजेच इथे क्रिया कसली घडत आहे? कुकिंगची. म्हणजेच इथे ॲक्शन कुठली झाली? कुकिंगची. म्हणून कुकिंग हे काय झालं? वर्ब झालं. My mother is cooking vegetable.
आलं लक्षात? म्हणजेच परत सांगते, व्हर्ब म्हणजे सोपं आहे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, ज्या ॲक्शन वर्ड असतात, ज्या क्रिया असतात, ज्या आपण सकाळपासून रात्री झोपेपर्यंतच्या मानव ज्या क्रिया करतो त्या क्रिया म्हणजेच त्या ॲक्शन म्हणजेच त्याला काय म्हणायचं? व्हर्ब. इतक्या सोप्यात सोपं ही व्हर्बची डेफिनेशन लक्षात ठेवायची. आणि वाक्यातही कुठलीही क्रिया जी आपण reading, writing, sleeping, smiling, crying ह्या सगळ्या आपल्या काय झाल्या? ॲक्शन झाल्या, त्यालाच आपण व्हर्ब म्हणतो. आणि ते जर सेंटेन्समध्ये आलं तर ते व्हर्ब आहे हे तुमच्या लक्षात येईल. समजलं? आता आपण फोर्थ पार्ट्स ऑफ स्पीच बघूया, ॲडजेक्टिव्ह. त्यालाच आपण मराठी म्हणतो विशेषण. आता आपण त्याचे डेफिनेशन बघूया. The describes a noun or a pronoun by adding some information about it. Noun किंवा प्रोनाऊन विषयी डिस्क्राईब केलं जातं, अशी एखादी इन्फॉर्मेशन दिली जाते नाऊन आणि प्रोनाऊन विषयी. नाऊन म्हणजे नाम आणि प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. म्हणजे नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल एखादी विशेष इन्फॉर्मेशन दिलेली असते. हां, असा एखादा शब्द असतो की तो डिस्क्राईब करतो नाऊन आणि प्रोनाऊन, त्याबद्दल विशेष माहिती सांगतो, त्याला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणतो. कुणाबद्दल विशेष माहिती सांगतो तर नाऊन आणि प्रोनाऊन. आधी डेफिनेशन नीट लक्षात घ्या. जर तुम्हाला डेफिनेशन समजली तर एक्झाम्पल कुठलंही दिलं तरी त्यामधनं तुम्हाला ॲडजेक्टिव्ह कोणता आहे हे ओळखता येईल. नाऊन आणि प्रोनाऊनबद्दल जो विशेष इन्फॉर्मेशन देतो असा एखादा वर्ड तिथे डिस्क्राईब केला जातो त्याला आपण ॲडजेक्टिव्ह असं म्हणतो. तर आपण एक्झाम्पलमधनंही बघूया. Sita is a very active. Sita हे काय झालं? नाऊन झालं, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. Sita is a very active. मग सीता कशी आहे? ॲक्टिव्ह आहे. म्हणजेच सीता ह्या नाऊनबद्दल विशेष माहिती कोणी सांगितली? कोणत्या वर्डनी सांगितली? ॲक्टिव्ह, राईट? म्हणजेच ॲक्टिव्ह हे काय झालं? ॲडजेक्टिव्ह. आलं लक्षात? म्हणजे नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजेच ॲडजेक्टिव्ह. आलं लक्षात? सेकंड एक्झाम्पल बघूया. Manish is a good boy. Manish boy आहे, पण तो कसा आहे? गुड आहे. म्हणजेच गुड कोण आहे? तर मनीष आहे. म्हणजेच मनीषबद्दल विशेष माहिती सांगितलेला शब्द म्हणजे कोणता? गुड. म्हणून गुड काय झाला? ॲडजेक्टिव्ह. आणि मनीष हे काय झालं? नाऊन. म्हणजे नाऊनबद्दल विशेष माहिती कोणी दिली? गुड ह्या वर्डने दिली. म्हणजेच गुड काय झाला? ॲडजेक्टिव्ह. समजलं? Next example, the sky is so beautiful after rain. The sky is so beautiful. आकाश हे खूप सुंदर दिसतं आफ्टर रेन, पाऊस पडल्यानंतर.
पाऊस पडल्यानंतर खूप सुंदर दिसतो आकाश. सुंदर म्हणजे हे सुंदर हे कोणाबद्दल म्हटलेलं आहे? The sky. Beautiful कुणाबद्दल हा वर्ड वापरलेला आहे? The sky. म्हणजेच स्काय हे काय झालं तुमचं? नाऊन झालं. त्याबद्दल विशेष माहिती कोणी दिली? ब्युटिफुल. स्काय कसा आहे? ब्युटिफुल आहे. ब्युटिफुल कोण आहे? स्काय आहे. म्हणजेच हे एकमेकांवर कसे आहे? डिपेंड झालेले आहे. ब्युटिफुल कोण? स्काय. म्हणजेच नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल माहिती. स्काय कसा आहे? ब्युटिफुल आहे. हां, आलं लक्षात? म्हणजेच स्काय ब्युटिफुल म्हणजेच ब्युटिफुल काय झालं? ॲडजेक्टिव्ह. आलं लक्षात? म्हणजेच आपण ह्या व्हिडिओमध्ये वर्ब आणि ॲडजेक्टिव्ह ह्या दोन गोष्टी बघितलेल्या आहेत. मी दोन दोन पॉईंट्समध्येच एक एक व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते चांगल्या प्रकारे समजतील. आणि जर तुम्ही ही ग्रामरची सिरीज रेग्युलर आणि कंटिन्यू बघताय तर माझं असं म्हणणं आहे की जे जे मी पॉईंट्स घेते त्याचे तुम्ही आणखीन एक्झाम्पल्स शोधा, आणखीन त्याची माहिती घ्या आणि ती एक्झाम्पल्स आणि त्याचा आणखीन चांगल्या प्रकारे अभ्यास करा. म्हणजे या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे आणखीन समजतील आणि त्याची प्रॅक्टिस होईल. आता बाकीचे पार्ट्स ऑफ स्पीच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा.